श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. लक्ष्मणे रणा अंत ध्वज सारथी छेदुनी रथ रावण केला हातात संग्रामात साटोपी.
वेद प्रतिपाद्या जय जय संवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाश म्हणे मूर्ती दासु अवधारी दोजी. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन त्यांना शिरसाष्टांग नमस्कार. बजरंगबली महारुद्र मारुतराय यांच्या चरणी नतमस्तक. आणि लक्ष्मण शक्तीला प्रारंभ. युद्धकांडा अंतर्गत अध्याय त्रेचाळीसावा युद्धाचा प्रसंग चालू आहे. राम रावणाचं युद्ध असं जोरात वज्रांग शरणांगता वज्रपंजर या नियमाप्रमाणेच लक्ष्मण जिथं बिभीषणाचं संरक्षण करतोय, लक्ष्मणाने रणांगणात रथ आणलेला प्रजा आहे, घोडे आहे. रणांगणामध्ये जिकडे तिकडे बाणाचा वर्षाव आहे आणि जो रावण ज्या रथावर बसून आलेला आहे त्या रथाला वाताहत करण्याचं काम लक्ष्मण करत आहे. चला,
रणी लक्ष्मणे केला विरत तो राम नाम निलंकानाथ, बिभीषणे केला अश्वघात त्याशी टपत मारावया.
प्रसंग कसा आहे, रावणाचा राग अनावर आहे आणि रावणाचा रथ वाताहत होत आहे, याला कारणीभूत जर कोणी असेल तर बिभीषण आहे. आणि बिभीषणाचा आलेला राग रावणाला, रावणाचा राग अनावर आहे. बिभीषणानेच घात आपला केला असं डोक्यामध्ये येऊन रावण दुःखी आहे महाराज. अशा अवस्थेमध्ये रावण काय योजना करतो त्या पुढे आपल्याला ऐकायचं.
लक्ष्मण झाले परता करीना बिभीषणाचा घाता, तो सोडिना शरणागता चलंद्वता न विसंबी.
अहो, एकदा देवाने आपणाला वटीत घेतल्याच्या नंतर सगळी जबाबदारी भगवंताकडे आहे. रावण म्हणायला लागलाय, जोपर्यंत लक्ष्मण आपलं संरक्षण बिभीषणाच्या पाठीमागाला हटवत नाही तोपर्यंत आपले शस्त्र चालत नाहीत. जेव्हा कदाचा एकदाचा लक्ष्मण जर बाजूला झाला मग मात्र बिभीषणाचा घात केल्याशिवाय राहायचं नाही असा रावण विचार करायला लागला.
ओ धीरना दरेच रावण परता नवता लक्ष्मण बिभीषणावर आपण हाती निर्वाण मांडिले.
ओ निर्वाण मांडायचे, पण कुणावर मांडायचे? बिभीषणावर मांडायचं आहे. पण इलाज चालत नव्हता. का? तर लक्ष्मण बिभीषणाचं संरक्षण करायला लागलाय. केव्हा एकदा लक्ष्मण बाजूला होईल आणि बाजूला झाल्यानंतर मी बिभीषणाचा घात करेल या हेतूने रावणाने आपला धनुष्य उचललेला आहे आणि धनुष्यावर योजना करायला लागलाय की फक्त बिभीषणाकरता करायला लागलेला आहे. चला,
घोडेस मारता रावणा वेगे रथ सांडोन या जाना मारावया बिभीषणा करुणे उडान धाविनला.
बिभीषणाचा घात करण्याकरता मारा घोडे रंवर सगळं हाती सोडून दिलेलं आहे बाजूला आणि शस्त्र हातामध्ये घेऊन रावण उसळलेला आहे. काय करायला लागलाय? फक्त विचार करतो की बिभीषणाच्या बाजूला लक्ष्मण कधी जाईल. चला,
बिभीषण देखोनी आदिती दात खातसे सकट कोटी त्यासे नळीचे रवत घोटी ऐसा दश कंठे शोभला.
रावणाला वाटायला लागलं केव्हा एकदा बिभीषणाच्या नरड्याचा घोट घ्यावा, कारण घरचा भेदी लंका नाश असं आपण ज्याला म्हणायला लागलो की तुमच्यामुळेच आज इथे वैर्या संग रणांगण करण्याची वेळ आलेली आहे. रावण काय करायला लागला? कर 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 असे दात खायला लागलेला आहे. कधी एकदा म्हणले बिभीषणाला मारल, पण लक्ष्मण बाजूला होत नाही. चला,
एक घाय होय शांती आयुष्य अभियवतुनी शक्ती सोडी बिभीषणा प्रती लंका प्रती सातुपी.
एकाच घावामध्ये लक्ष्मणाच्या पुढे आल्याच्या नंतर बिभीषणाला संपवायचं आहे.